नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना boatneck ब्लाऊजचे बॅकनेक गळ्यांचा आकार शिकणार आहोत. तर बरेच वेळा काय होतं की आपण नवीन शिकतो आणि त्यावेळेस आपल्याला हाताचा हा आपला अगदी सराव झालेला नसतो आणि मग अशा वेळेस आपल्याला गळ्यांचे आकार वगैरे जमत नाही, शेप कसा द्यायचा ते वगैरे जमत नाही. तर आपण आज आहे ना मी इथे तुम्हाला boatneck ब्लाऊजचे ना बॅक साईडचे ना 10 गळ्यांचे आकार शिकवणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हे आकार शिकून घ्या आणि तुम्ही कोणत्या पण गिऱ्हाईकचे ब्लाऊज शिवत असतील किंवा स्वतः शिवत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने बॅक साईडला डिझाईन करू शकता. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आज आपण boatneck ब्लाऊजचे बॅकनेक ब्लाऊजचे गळ्यांचा आकार इथे शिकणार आहोत. तर बऱ्याच काही नवीन ताई शिकत आहेत ना, तर त्यांना जर असे गळ्यांचे आकार जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने आपले न्यूजपेपर असतात ना त्याच्यावरती तुम्ही कट करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा इथे बोटनेकचं ना बॅक साईडचं मी इथे एक पॅटर्न तयार करून घेतलेले आहे. तर असेच पॅटर्न मी इथे तयार करून घेतलेले आहेत, जितके आपल्याला गळे बघायचे आहेत तितके. तर आपण आज 10 गळे बघणार आहोत. तर इथे मी शेप देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ही रुंदी आहे ना, गळा रुंदी, ती तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला शोल्डर पट्टी किती पाहिजे ना त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथे मला 2.5ची पाहिजे आहे, म्हणजे 2.25ची पाहिजे आहे. तर मी इथे 3 इंचावरती मार्किंग करून आणि आपली जितकी गळा रुंदी मिळाली तितकी घेतलेली आहे. आणि इथून 1.5 इंचापासून हे बघा, या कोण्यापासून इथे 1.5 इंचावरती हा शेप अशा पद्धतीने दिलाय. तर अर्धा Inch आपलं हा जो शोल्डरमध्ये जातो तो आपला इथे, त्याच्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर आपण हे काही बघत नाही आपल्याला गळ्यांचा आकार, परंतु हा गळ्याचा आकार कसा द्यायचा तो 1.5 इंचावरती द्यायचा. हे बघा, इथून 1.5 इंचावरती प्रत्येक याचा आपल्याला 1.5 इंचावरती हा शेप द्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर थोडं खाली यायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, तुमची बॅक साईडची पट्टी ही कितीची आहे तर त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथे माझी 3 इंचाची आहे, तर 3.5 इंचावरती इथे मी मार्किंग करते. ओके, तर अशा पद्धतीने 3.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे मी. त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर ह्या यांचा आपल्याला काय करायचं आहे, आता हे किती अंतर आलं, 7.75 Inch, तर 7.75 इंचाचा आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढून घेतल्यानंतर इकडे तुम्हाला किती डीप हवे आहे ना ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे मी किती घेणार आहे, 3.25 Inch या सेंटर पासून. तर इथे मी लाईन ड्रॉ करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, अशा पद्धतीने हा शेप आहे ना आधी मी डॉट डॉट मध्ये काढून देते. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि डायरेक्ट इथून आपण हा शेप डॉट डॉट मध्येच इथे घेतलाय, म्हणजे आपण जसं स्टार चांदणी टाईप मध्ये हा गळा घेतोय. तर आता मी तो डार्क करून दाखवते. इथे तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे.
हे बघा, आता इथे आपण हा गळा कट करून घेऊया. तर गळा कट करताना आपल्याला अशा पद्धतीने हे अर्धा Inch इथे मी कट केलेलं नाहीये, ते आपलं बोटनेकच्या मापामध्ये जसं आपण कट करतो ते कट करायला विसरायचं नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने हा स्टेप आपला आलेला आहे. तर आपला हा अशा पद्धतीने हा चांदणी टाईप मध्ये असं स्टार मध्ये आपला हा इथे नेक तयार झालेला आहे बोटनेक मध्ये. इथे तुम्ही नॉट लावू शकता किंवा बटन सुद्धा लावू शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. ओके, आणि इथे तुम्ही पोटलीचं पण इथे डिझाईन करू शकता किंवा बटन लावू शकता, 2-3 अशा पद्धतीने शो करू शकता. तर आता आपला हा फर्स्ट गळा झाला आहे. आता आपण सेकंड गळा बघणार आहोत. तर इथे आपण सेकंड गळा बघणार आहोत. तर इथे मी बाकीचे मेजरमेंट टाकलेले नाही. तर अशा पद्धतीने इथे मी 4 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. गळा रुंदी अशा पद्धतीने 4 इंचावरती मार्किंग करून वरच्या बाजूने आपल्याला इथे 3.5 Inch घ्यायचं आहे. तुम्ही 4 Inch पण घेऊ शकता, इथे तुमच्यावर डिपेंड आहे. ते 4च्या पुढे शक्यतो घ्यायचं नाही बोटनेकमध्ये, म्हणजे तो बोटनेक पण वाटत नाही मग अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि हा शेप आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ओके, दिल्यानंतर आता खालच्या बाजूने तुम्हाला किती पट्टी ठेवायची त्याच्यावर डिपेंड आहे. आता इथे मी 3.5 ठेवलंय तर 4 इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे वेगळं वेगळं तुम्हाला घेऊन दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खालच्या बाजूने 3.5 Inch घेतलं आणि इकडे पण आपल्याला तितकंच अंतर ठेवायचं 3.5 Inch. आणि इथे मी हा एक बॉक्स खाली करून घेतला आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथून आहे ना थोडासा आपण हा अशा पद्धतीने हा शेप आहे ना बाहेरच्या साईडने देऊया. दिल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, हा थोडासा शेप आहे ना अर्धा Inch आपण अशा पद्धतीने वरती जाऊया आणि इथून आपल्याला ह्या पद्धतीने खालच्या बाजूने राऊंडमध्ये घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही इथे अशा पद्धतीने हा शेप देऊ शकता, अशा पद्धतीने राऊंडमध्ये द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा पण नेक आपण कट करून घेऊया, म्हणजे आपला कशा पद्धतीने शेप आलेला आहे तो आपल्याला समजेल. म्हणजे हे आकार आहे ना तुम्हाला प्रॅक्टिस करायची, तर प्रॅक्टिस केल्यानंतरच आपल्याला हाताला वळण लागतो. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला गळ्यांचे आकार व्यवस्थित येत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, पेपरवरती वगैरे तुम्ही म्हणजे न्यूजपेपर असतात ना त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता.
तर हे बघा अशा पद्धतीने हे खालच्या बाजूने आहे ना झिगझॅग पद्धतीने आपण घेतलेले आहे आणि हा अशा पद्धतीने शेप घेतलेला आहे. तुम्ही इथे स्ट्रेट पण ठेवू शकता, तर स्ट्रेट पण कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथे तुमच्या याच्यावर आहे, तुम्हाला पॅक ठेवायचं तर पॅक पण ठेवू शकता. अशा पद्धतीने आपला हा सेकंड गळा झालेला आहे. आता आपण हा तिसरा गळा बघूया. तर इथे नेहमीप्रमाणे वरचा नेक टाकून घेऊया. तुम्ही इथे कमी पण घेऊ शकता, 3.5 Inch, 3.75 Inch. आता इथे मी 3.75 Inch घेते. ओके, म्हणजे वेगवेगळं माप घेऊन बघूया आपण. आता प्रत्येकाच्या गळ्यानुसार डिपेंड आहे. लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता इथे माझा हात बसलेला आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट शेप घेऊन घेतलेला आहे. खालच्या बाजूने आपली बॅक साईडची गळ्याची पट्टी आहे ना ती मोजून बघायची आपल्याला. तर आता आपल्याला स्ट्रेट जर ठेवायचं असेल ना तर त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने इथे मी 3.25 इंचावरती मार्किंग करते आणि इथे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ओके, बॉक्स तयार केल्यानंतर हे ना आपल्याला इथे काय करायचंय, आता इथे तुम्हाला अशा पद्धतीने 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. वरच्या इथे आपण ही लाईन आहे ना तिथून आणि सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला हा शेप द्यायचा आहे. तर थोडीशी ही लाईन ना पुढे जाऊ द्यायची थोडीशी, हे बघा थोडी इंची 3.5 Inch खालच्या बाजूने. आणि इथून काय करायचं हे थोडंसं स्ट्रेट घ्यायचंय, म्हणजे फक्त हा इथेच थोडासा गोलवा आकार द्यायचा आहे, बाकी कुठेही काही करायचं नाहीये. तर हा पण थोडासा तसाच आहे, फक्त आपण इथे अंतर सोडलेलं आहे ना, हा अशा पद्धतीने आपला शेप आलेला आहे. इथे पोटली वगैरे बटन्स वगैरे लावू शकता तुम्ही, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. गळ्याला कशा पद्धतीने तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे ते तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे. पायपिंगचं वगैरे शो करू शकता. तर आपला हा तिसरा नेक झालेला आहे. तर इथे पण गळ्याचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर नेहमीप्रमाणे गळ्याचं मार्किंग करून घेत आहे मी इथे.
त्याच्यानंतर खालच्या बाजूने ना आपण 3.5 इंचावरती इथे मार्किंग करणार आहोत. आणि इथे आहे ना, इथे पण आपण 3.5 इंचावरतीच मार्किंग करून घेऊया. असं इथे कंपल्सरी बोटनेकमध्ये खाली मार्किंग करायची काही आवश्यकता राहत नाही. आता इथे आहे ना आपण हा वरचा शेप देऊन घेऊया. आता इथे आहे ना वरच्या बाजूने थोडंसं आपल्याला इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने 2.5 इंचावरती किंवा 2.75 इंचावरती इथे मी एक मार्किंग करून घेत आहे या पद्धतीने. आणि इथे आहे ना आपल्याला किती डीपली घ्यायचं आहे ना ते बघायचं आहे. तर इथे मी 3.5 इंचाचं हे अंतर ठेवणार आहे, हे अंतर, ओके, अशा पद्धतीने. आणि काय करणार आहे, इथून हा एक शेप अशा पद्धतीने देऊन घेणार आहे. अगदी राऊंड शेप आपल्याला हा अर्धा राऊंड अशा पद्धतीने द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथून आहे ना एखाद लाईनचा अशा पद्धतीने हे गोलवा आकार द्यायचा आहे. एक लाईनवरती इथे गोलवा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने हा इथे जोडायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही हा शेप आहे ना अशा पद्धतीने इकडे तुम्ही अशा पद्धतीने फिरवू शकता किंवा तुम्ही असं पण ठेवू शकता, पण हा ॲक्च्युली अशा पद्धतीने घेतला ना तर खूप सुंदर असा हा शेप दिसतो. आणि इथे हे आहे ना हा आपण शेप घेतला तर हा पूर्ण आपल्याला काय करायचं आहे, पायपिंग करायची. तर पायपिंगने लुक दिला ना तर अशा पद्धतीने हा नेक खूप सुंदर दिसतो. आणि इथे आहे ना हा थोडासा तो वरती वाटतोय ना, तर आपल्याला काय करायचंय, थोडंसं मी खालच्या बाजूने घेते म्हणजे अजूनही छान दिसेल तो. पण जास्त पण इथे अंतर नको यायला, त्याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपण हा पण नेक कट करून घेऊया, फक्त इकडे नाही कट करणार आहेत आपण. तुम्ही हे कर्व आहे ना इथे 2 पण ठेवू शकता, 3 पण घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट असे कर्व कर्वने खाली पण घेऊ शकता. असं काही नाही की तुम्ही हे बघा मी आता इथे कट करून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने कट केल्यानंतर ना आपला हा नेक अशा पद्धतीने दिसणार आहे. हे बघा तर हा शेप आहे ना हा पण इकडे आपला त्याच पद्धतीने लुक येणार आहे.
या पद्धतीने अशा पद्धतीने आपला हा पण लुक येणार आहे. तर इथे मी फक्त हाताने ड्रॉ करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे तो. ओके, कारण व्हाईटच पेपर आहे, खाली पण जो कपडा आहे ना तो व्हाईटच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता. आता आपण हा पानगळा शेपमध्ये बघणार आहोत. तो पानगळा शेप पण खूप सुंदर दिसतो बोटनेकमध्ये, तर तो कसा द्यायचा तो बघूया आपण आता इथे. तर नेहमीप्रमाणे बोटनेकचा वरचा शेप हा तुम्ही ड्रॉ करू शकता 2.5 इंचापर्यंत, 3 इंचापर्यंत, 3.5 Inch, 4 Inch जास्तीत जास्त. तर 4 इंचापर्यंतच हा वरचा शेप व्यवस्थित दिसतो. आता इथे मी हा शेप देऊन घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, तुम्हाला खालची पट्टी किती ठेवायची ना त्याच्यावर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने 3.5 इंचावरतीच मी मार्किंग करून घेते. 4 इंचाची, 5 इंचाची तुम्हाला जितकी पट्टी पाहिजे असेल ना तितकी तुम्ही इथे ठेवू शकता. इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतली आहे. आणि आता इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने याचं पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढल्यानंतर ना इथे काय करायचं आहे, 3.5 इंचावरती मी एक मार्किंग करते आहे. इथे तुम्ही 3.25 Inch वगैरे पण ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं ना, हलकसं एक लाईन इथे आपल्याला हा फक्त थोडासा आकार देण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे. हे बघा कशा पद्धतीने मी शेप देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण शेप द्यायचा आहे. हा थोडासा इथे असा पानचा शेप असतो ना तशा पद्धतीने इथे आकार घेऊन घ्यायचा आहे. आणि इथला अंतर आहे ना तो थोडासा तुम्ही कमी पण करू शकता. अशा पद्धतीने 3.5च घ्यायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही 3.25 Inch पण घेऊ शकता, इथे 3 पण Inch घेऊ शकता. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हा अंतर सेमच येणार आहे, फक्त तुमचा हा राऊंड आहे ना इथून हा गोलवा आकार आहे ना तो कमी होणार आहे. ओके, अशा पद्धतीने कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने गळ्याचा शेप देऊ शकता. आता मी जो मोठा शेप दिला होता ना त्याच मापाने इथे कट करत आहे. हे बघा या पद्धतीने पानगळ्याचा शेप आपला इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही हा अशा पद्धतीने हा पण नेक कट करू शकता किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही हा आकार शिकू शकता. आता इथे आपण काय करायचं आहे आपल्याला, इथून मी 2.5 Inch म्हणजे छोटी पट्टी ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मी 2.5 इंचावरती खालच्या बाजूने मार्किंग करत आहे आणि इथे एक लाईन ड्रॉ करणार आहे. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, 9 Inch येते आपलं, तर 9 इंचावरती अशा पद्धतीने हे बघा 9 Inch, तर 9 इंचाचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर इथे काय करायचं, तुमचं 8 येत असेल तर 8चे 3 भाग करायचे, तुमचं 6 येत असेल तर 6चे 3 भाग करायचे आहेत अशा पद्धतीने. तर इथे आपलं 3-3 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेऊया सर्वात पहिल्यांदा. तर इथे मी 3-3 इंचावरती मार्किंग केल्यानंतर काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि लाईन ड्रॉ केल्यानंतर ना थोडंसं 1 किंवा 2 लाईनचं थोडंसं वरच्या बाजूला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. इथे ऑलरेडी थोडीशी एक लाईन कमी येत होती तर हे बरोबर आहे. आणि अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथून आहे ना अर्धा Inch खाली यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हा शेप आहे ना अशा पद्धतीने द्यायचा आहे. ओके, हे अशा बादाम शेप टाईपमध्ये पण खूप गळ्यांचे शेप येत आहेत, तर ते आपण इथे आकार देऊन घेतोय. तुम्ही इथे किती पण तुम्हाला मोठं वगैरे करायचं असेल तरी घेऊ शकता, परंतु हे छोट्या छोट्या शेपमध्येच खूप छान वाटतात. तर तुमचं हे अंतर किती येतं ना त्याचे 3 भाग करायचे आणि 3 करायचे. जर तुम्हाला 2च करायचे असतील असे तर ते 2च भाग करायचे. 8 येत असेल तर 4-4 इंचावरती मार्किंग करून ते तुम्हाला कट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा शेप द्यायचा आहे. ओके, तर आपला हा पण नेक तयार झालेला आहे. तर हा 6वा नेक घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नेक कट करायचं आहे. तर तुम्ही इथे कोणते पण शेप घेऊ शकता, फक्त तुम्हाला 2 ठेवायचे का 3 ठेवायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता इथे आपण दुसऱ्या गळ्याचा शेप बघूया, म्हणजे तोच टाईपमध्ये फक्त थोडासा वेगळा बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 3 इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे. आणि इकडे आपल्याला मार्किंग करायची काही गरज नाही, ही सरळ लाईन नाही ड्रॉ केली तरी पण चालेल. आता याचा आपल्याला ना अशा पद्धतीने 2 पार्ट म्हणजे 2 भाग करायचे आहेत, जितकं पण अंतर येत असेल त्याचं. आणि इथे मी टिक मार्क केली. आता हे दोघांचं आहे ना अशा पद्धतीने एक सेंटर काढून घेणार आहे आणि ह्या दोघांचं एक सेंटर काढून घेणार आहे अशा पद्धतीने. ओके, त्याच्यानंतर इथून आहे ना मी इकडे फक्त 1 इंचावरती अशा पद्धतीने शेप देणार आहे. 1 इंचावरती जो आपण दोघांचा सेंटर 2 काढले ना तिथे, आणि त्याच्यानंतर आपण हा शेप अशा पद्धतीने देणार आहोत.
तर इथे थोडंसं आहे ना अंतर सोडायचं आहे, जास्त एकदम जवळून घ्यायचं नाही कारण ते वेगवेगळे आपण जोडू शकतो. थोडंसं वरच्या बाजूने घेते मी, म्हणजे तिथे अंतर सोडायचं आहे आपल्याला, जवळजवळ 2 लाईनचं अंतर तरी आपल्याला सोडावं लागणार आहे. इथे बटन लावू शकता, इथे पण बटन लावायचे आपल्याला. हे बघा या अशा पद्धतीने. ओके, तर आपलं हे नेकचं करून झालेलं आहे. आता आपल्याला दुसरं बघायचं आहे. तर इथे आपण पंती टाईपमध्ये, पंती टाईपचे मी तुम्हाला डिझाईन पण शिकवले होते. वरचं नेकचं मी ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो त्याच्यामुळं, कारण आपल्याला फक्त आकार बघायचे आहेत. तर ह्या पद्धतीने इथे मी 3.25 इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, इकडे पण 3.25 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर हे इथे बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. बॉक्स तयार केल्यानंतर आहे ना आपण इथून ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथे अंतर सोडायचे. ओके, अंतर नाही पण सोडलं आणि सोडलं तरी पण ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर जवळजवळ मी इथे 1.5 इंचावरती मार्किंग करत आहे. ओके, 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने थोडासा या पद्धतीने आकार घ्यायचा आहे आणि इथे हलकसं अशा पद्धतीने हा राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि इथे असा हा थोडासा गोलवा आकार द्यायचा आहे. आता इथे आपण हा नेक पण कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपला हा नेक तयार होतोय. तर इथे मी साईडने पण ड्रॉ करून दाखवते, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित क्लिअर हा आकार दिसणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा नेक काढायचा आहे. तर आता इथे आपण बोटनेक मध्येच ना पंचकोनी नेक बघणार आहोत. तर वरच्या बाजूने आपल्याला इथे काय करायचं आहे, 1.5 इंचावरतीच एक मार्किंग करून घेणार आहे मी. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला एक काम करायचं आहे, बॉक्स तयार करून घेऊया आपण. तर इथे मी 3 इंचाचा एक बॉक्स तयार करून घेते. तर अशा पद्धतीने 3-3 इंचावरती खालच्या बाजूला तुम्हाला गळा किती घ्यायचा आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. इथे बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त इथे काय करायचं आहे, याचं सेंटर नाही काढायचं आपल्याला, डायरेक्ट इथून आहे ना हा कोना अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि इकडचा पण हा कोना या पद्धतीने घ्यायचा आहे आणि इथे हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. ओके, आता इथे आपण हा गळा कट करून घेऊया. थोडासा खाली तिरकस घेऊया आपण, इथे थोडासा वरती आलेला आहे अंतर, हे बघा इथून अशा पद्धतीने. हे बघा या टाईपमध्ये अशा पद्धतीने हे आपलं षटकोन सारखं आपण इथे तयार केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा एक नेक आपण तयार केलेला आहे. तर हा आपण नेकचा तुम्ही शेप काढू शकता बॅक नेकला. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने नेक तुम्हाला किती पाहिजे ना तितकं मी इथे मार्किंग करून घेतलं. वरचं आपलं सेम पद्धत असणार आहे. तर इथे आपण काय करणार आहोत, थोडंसं पानमध्ये शेप देणार आहोत, पण इथे आपण आहे ना अंतर सोडून देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी काय करणार आहे, 2 इंचावरती इथे मार्किंग करणार आहे. 2 इंचावरती मार्किंग करून इथे एक लाईन ड्रॉ करणार आहे. किंवा तुम्ही इथे पण बॉक्स तयार करून घेतला ना तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. 3 इंचावरती मार्किंग करते मी आणि बॉक्स तयार करून घेत आहे. थोडंसं आपण हलकंसं इथे एक लाईन वरच्या बाजूला येणार आहोत. आणि इथून आल्यानंतर आहे ना आपण हा शेप आहे ना थोडासा अशा पद्धतीने देणार आहोत. हे बघा इथे थोडासा जास्त गोलवा आकार घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे आपण कट करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित हा आतमधचा थोडासा आतमध्ये गेला होता तर थोडासा वरती येऊन घेतला आपण. तर आता कट केल्यानंतर त्याचा लुक तुम्हाला दिसणार आहे, कारण आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरती कट करतो म्हणजे आकार देतो त्यावेळेस अशाच पद्धतीने देतो, मग बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता.
हे बघा, जास्त इथे निमुळतेपणा घेतला, इथे थोडासा आपला डायरेक्ट असा गोल आकार आलेला आहे. अशा पद्धतीने गोल आकार आलेला आहे इथे. तर हा पण एक खूप सुंदर असा आपला हा दिसतो. तर अशा पद्धतीने आपण इथे 10 गळ्यांचं बोटनेक ब्लाऊजमध्ये 10 गळ्यांचे आकार शिकलेलो आहोत. तर तुम्हाला काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे नेक इथे किती बघितले ते मोजून घेऊया. तर बघू शकता तुम्ही इथे. तर अशा पद्धतीने आपण इतक्या गळ्यांचे आकार शिकलेलो आहोत. तर अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊजमध्ये तुम्ही बॅक साईडला डिझाईन करू शकता.